गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
सरपंच नाळे यांचे पती पंचवीस लाख रुपये, एक लाख रुपये. विठ्ठल सावळा मोरे. ठीक आहे, ठीक आहे.
हे
तुमचे नाव ओळखीचे आहेत, तुम्ही वाचा.
साहेब, एकदा यादी वाचवा सगळे.
असं चुकीची वाचली.
या ठिकाणी अजून कोणाला देणगी द्यायची असेल तर सांगा, मी सर्वांचं नाव उल्लेख या ठिकाणी करतो.
अरे, एखादा आकडा कमी सांगितला तर तुमच्याकडे वसूल करू.
साहेब, मी माझी थोडी ओळख करून देतो. मला एक गुंठाभर जमीन नाही. मला या डोर्लेवाडी गावाने एकतीसाव्या वर्षी, माझे एकतीस वर्ष वय आहे, माझ्या मिसेसचं अठ्ठावीस वर्ष वय आहे. डोर्लेवाडी गावच्या सर्वात कमी वयाच्या त्या लोकनियुक्त सरपंच आहेत. या ठिकाणी डोर्लेवाडी गावच्या सरपंच
त्या कुठे तुम्ही पुन्हा सरपंच या पुढे या.
सरपंचांना विनंती आहे, त्यांनी समोर यायचंय.
अच्छा, तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली, मागं बसायला. अजूनही तुम्ही नवऱ्याला पुढं करताय.
साहेब, तुम्ही पुढे बसल्यावरती त्यांना पुढे करण्याची
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.